नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार असा ढोकळा. चला तर मग आता सुरुवात करूया. एका भांड्यात मी इथे पाऊण कप पाणी घेत आहे. त्यातच मी इथे दीड टेबलस्पून लिंबू सत्व घालते व अर्धा टेबलस्पून मीठ. हे सगळं आपल्याला व्यवस्थित वितळवून घ्यायचं आहे. परफेक्ट ढोकळा बनवण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जेवढ्या पिठाचा ढोकळा करणार आहोत त्याच्या निम्मे नेहमी पाणी घ्यायचं असतं. आता या पाण्यात मी इथे दीड कप बेसन पीठ घालून घेते आहे. त्यावर घालते थोडीशी हळद व हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला दोन मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ असं बॅटर तयार झालं की त्यावर दोन चमचे तेल घालायचं आहे व परत एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. यावर एक झाकण ठेवून आपल्याला दहा पंधरा मिनटं याला मुरवत ठेवायचं आहे. आता ज्या भांड्यात ढोकळा बनवायचा आहे त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा त्याला चिकटणार नाही. तसेच एका बाजूला आपल्याला एका मोठ्या भांड्यात ढोकळा शिजवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता दहा मिनिटांनंतर आपल्याला ढोकळ्याच्या बॅटरमध्ये एक टेबलस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. लगेच पटकन आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सोडा घातल्याने आपलं बॅटर लगेच फुलायला सुरुवात होते व ते दुप्पट तिप्पट होतं. त्यामुळे बॅटर तयार करण्यासाठी तुम्ही आधीच थोडंसं मोठं भांडं घ्या. आता हे बॅटर आपल्याला ढोकळा बनवायचं मोल्ड असेल तर त्यात किंवा एखादा डब्बा किंवा कुकरची जी भांडी येतात त्यात ओतून घ्यायचं आहे. फक्त त्याला चांगली अशी हाईट असायला हवी. आता बॅटर ओतून झाल्यानंतर आपल्याला दोन तीन वेळेस ते छान असं हलवून घ्यायचं आहे. करून त्यात काही हवा असेल ती निघून बॅटर छान असं सेट होईल. या बॅटरला आपल्याला पंधरा मिनिटांसाठी उकळत्या पाण्यात झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर आपला ढोकळा शिजतोय, आपण इथे फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन चमचे तेल घेतले आहे. त्यात घातले आहे एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर पाच सहा उभ्या चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या अगदी व्यवस्थित छान परतवून घ्यायच्या आहेत. त्याच फोडणीत मी घालून घेते पंधरा वीस कढीपत्त्याची फ्रेश पानं. हे सगळं परतवून त्यात मी एक कप पाणी घालते आहे. त्यानंतर घालते चार चमचे साखर, थोडंसं चवीपुरतं मीठ. आता या फोडणीला छान अशी उकळ काढून गार करून घेऊया. आता आपला ढोकळा देखील शिजून तयार झालेला आहे. ढोकळा बाहेर काढून आता वरच्या बाजूने आपल्याला केलेली फोडणी त्यावर घालायची आहे. आता सुरीच्या मदतीने आपण अशा कडा सेपरेट करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्या आवडीच्या शेपमध्ये ढोकळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही आधी ढोकळा बाहेर काढून नंतर कट केला ते देखील चालेल. आपला ढोकळा इथे कट करून झालेला आहे. याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला डायरेक्ट काढायचा नाहीये, तर अशा पद्धतीने एक ताट त्यावर झाकून घ्यायचा आहे व ढोकळ्याचा भांडा त्यावर उलटा करायचा व अशा पद्धतीने थोडं टॅप करून आपला ढोकळा सहज बाहेर निघतो. आता या बाजूने देखील उरलेली फोडणी आपल्याला ढोकळ्यावर घालायची आहे. असं केल्याने ढोकळा छान मुरतो व एकसारखा लागतो. आता बनवूया ढोकळ्याची चटणी. त्यासाठी मी इथे घेते थोडीशी कोथिंबीर, दोन मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा, थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ आणि दाटसरपणा येण्यासाठी आपण आत्ताच बनवून घेतलेल्या ढोकळ्याचे दोन तीन तुकडे. आता यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे व एक दोन मिनटं मिक्सरला छान अशा प्रकारे बारीक वाटून घेऊया. आता अगदी झटपट बनणारी अशी चटणी आपली तयार आहे. ढोकळा आणि चटणी दोघंही आपले तयार आहेत. चला तर मग आता सर्व करूया. गार्निशिंगसाठी थोडी चिरलेली कोथिंबीर व खोबऱ्याचा किस ॲड करूया. तुम्ही पाहिजे तर शेव देखील ॲड करू शकतात. मला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.